तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे अचानक. त्या रात्री सूरज खूप उशिरा गावाकडून परतत होता. पावसाळ्याचे दिवस होते आणि पावसाने रस्ते चिखलाने भरले होते. रस्ता सुनसान आणि अंधारात गडप झाला होता. केवळ कधीमधी दिसणारे विजेचे कडकडाट आणि दूरवर एखाद्या कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येत होते. सूरजने घड्याळाकडे पाहिले. रात्रीचे 12 वाजले होते. त्याच्या दुचाकीची लाईट जोरात उजळत होती, पण रस्त्याच्या कडेचे झाडे आणि वेली या प्रकाशात विचित्र सावल्या टाकत होत्या. तो विचार करत होता, इतक्या रात्री परतायचं नको होतं. तो एका वळणावर पोहोचला जिथे एक छोटासा पूल होता. पुलावर गाडी हळूहळू नेली तेव्हा त्याला एकदम जाणवले की गाडीचा आवाज काहीसा बदललेला होता. जणू काही मागे कोणीतरी बसलं होतं. त्याने मागे वळून पाहिलं, पण तिथं काहीच नव्हतं. तो घाबरतच पुढे निघाला. जसं तो पुढे जात होता तसं त्याला जाणवलं की मागे बसल्यासारखा भार वाढत चाललाय. त्याच्या शरीराला गारठा जाणवायला लागला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या झाडांची पानं विचित्र आवाज करत होती, जणू काही कोणीतरी कुजबुजत होतं. त्याला एका जागी गाडी थांबवावीशी वाटली. तो गाडी बाजूला काढताच मागे काहीतरी हालचाल झाली. सूरजने धीट होऊन पुन्हा मागे पाहिलं आणि सूरजने मागे पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. मात्र त्याला एक विचित्र थंडगार वाऱ्याची झुळूक जाणवली. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. काय चाललंय? तो स्वतःशी पुटपुटला. त्याने गाडी पुन्हा सुरू केली आणि शक्य तितक्या वेगाने पुढे निघाला.
रस्त्यावर पुढे जाताना त्याला एका ठिकाणी उजव्या बाजूला एक महिला उभी दिसली. तिने पांढऱ्या रंगाची साडी नेसलेली होती आणि तिचे केस पांढरे फटक दिसत होते. ती एका हाताने त्याला थांबवण्याचा इशारा करत होती. सूरजच्या मनात घाबरट विचार आले, पण त्याने गाडी थांबवली नाही. थांबू नकोस, फक्त पुढे जात राहा. त्याला आतून एक आवाज आला. त्याने ऐकलं आणि गाडी वेगात नेली. पण जसं तो थोडं पुढे गेला तशी तीच वृद्ध महिला त्याच्यासमोर रस्त्यात उभी राहिली. आता सूरजला कळेना की हे काय चाललंय. त्याने घाईघाईत गाडी मागे वळवण्याचा प्रयत्न केला, पण गाडीच्या मागे तीच महिला उभी होती, एकटक त्याच्याकडे पाहत. तिचे डोळे काळे गर्द आणि भेसूर होते. कुठे निघालास पळून? ती कापऱ्या स्वरात हसली. सूरजने घाबरून जोरात गाडी पुढे घातली, पण तो कुठे पोहोचत नव्हता. तो जिथून निघाला होता तिथेच परत येत होता. रस्ता एकसारखा वाटत होता, जणू तो एखाद्या भूताटकीच्या गोष्टीत अडकला होता. एका क्षणी गाडी बंद पडली आणि आजूबाजूला अंधार दाटून आला. आता फक्त त्याला त्या महिलेचं हसणं ऐकू येत होतं. जणू ते हसू त्याच्या कानात घुमत होतं. सूरज घामाने भिजला होता, हात थरथरत होते आणि तो गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करत होता. गाडी काही केल्या सुरू होत नव्हती. त्याला जाणवलं की आजूबाजूचं वातावरण पूर्ण शांत झालं आहे. पक्ष्यांचा आवाजही बंद झाला होता. तेवढ्यात त्याला पाठीमागून पावलांचा आवाज आला. तो आवाज हळूहळू जवळ येत होता. सूरज थिजून जागेवरच बसून राहिला. तो मागे वळून पाहण्याचा धीर करत नव्हता. कोण आहे? त्याने चाचरत विचारलं, पण उत्तर काहीच आलं नाही. अचानक त्याच्या खांद्यावर थंडगार हात स्पर्शला. तो भान हरपून मागे वळला आणि समोर तीच महिला होती. तिचा चेहरा आता भयानक दिसत होता. कपाळावर खोलसर जखमा, पांढरे डोळे. ती घाबरणाऱ्या आवाजात म्हणाली, तू इथे का आलास? हे ठिकाण तुला सोडणार नाही.
सूरज ओरडत गाडी सोडून जंगलात पळू लागला. पण तो जिथे जात होता तिथेच पुन्हा तोच रस्ता समोर येत होता. जणू तो एखाद्या चक्रात अडकला होता. अखेर त्याला वाटलं की तो वाचू शकणार नाही. ती महिला आता प्रत्येक ठिकाणी दिसत होती. तिचं हास्य सर्वत्र घुमत होतं. मला जाऊ द्या, मी काही केलं नाही. सूरज चित्कारला. तेवढा त्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्याने स्वतःला गावाच्या बाहेरच्या नदीजवळ पडलेलं पाहिलं. आजूबाजूला लोक जमा झाले होते. कोणीतरी म्हणालं, हाच आहे का जो त्या जंगलातून परतला? एक ज्येष्ठ माणूस पुढे आला आणि म्हणाला, तो वाचला, पण त्याचा आत्मा तिथेच अडकला आहे. आता तो कधीच पूर्णपणे मोकळा होणार नाही. सूरज गोंधळलेल्या अवस्थेत होता. त्याला जाणवत होतं की त्याच्या आयुष्यात काहीतरी कायमचं बदललं आहे.